मुंबईत पुन्हा एकदा राजकीय वारे जोरात वाहू लागले आहेत. एका बाजूला मनसे आणि Uddhav Thackeray यांच्यात शिवसेनेतील जवळीक वाढताना दिसतीये, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसने दिलाय एक मोठं आणि ठाम विधान, ते म्हणजे आम्ही स्वबळावर लढणार. पण या निर्णयामागचं राजकारण नेमकं काय आहे? मनसे खरंच महाविकास आघाडीत येणार का? आणि जर आली तर काँग्रेसचा काय निर्णय असेल? नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेलं हे राजकीय समीकरणाचं युद्ध. एकीकडे Vijay Wadettiwar यांचा स्वबळाचा नारा आणि दुसरीकडे ठाकरे बंधूंची वाढती जवळीक, आणि या सगळ्यात काँग्रेसचं नेमकं स्थान काय? चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. Mumbai महानगरपालिका ही जगातील सर्वात श्रीमंत आणि मोठी नागरी संस्था मानली जाते. प्रत्येक निवडणुकीत या BMCचा ताबा कोणाकडे जाणार यावर Maharashtra तील नागरिकांचं लक्ष असतं. याआधी अनेक वर्ष या महानगरपालिकेवर शिवसेनेचा दबदबा राहिला आहे, पण आता हे चित्र बदलताना दिसतंय. शिवसेनेत फूट पडल्याने एकीकडे एकनाथ शिंदे गट आणि दुसरीकडे Uddhav Thackeray गट यांची Shivsena, या दोन्ही गटांमधील संघर्ष अजूनही सुरूच आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप, काँग्रेस, मनसे, राष्ट्रवादी अशा पक्षांची चुरस वाढली आहे. त्यामुळे येत्या Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीत कोण कोणासोबत लढणार आणि कोण वेगळं होणार याचीच सध्या सगळ्यांना उत्सुकता आहे. त्यात गेल्या काही महिन्यांपासून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र दिसले आहेत. कधी गणेशोत्सवात तर कधी मराठी भाषेच्या मुद्द्यावर दोघं एकत्र मंचावर आले. या दोघांच्या एकत्र येण्याच्या चर्चेने Maharashtra त राजकीय खळबळ उडाली आहे, ज्यामुळे लोकांमध्ये सध्या एकच प्रश्न निर्माण झाला आहे की ठाकरे बंधू एकत्र येऊन निवडणूक लढणार का? मनसे आणि Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेत एकेकाळी तीव्र स्पर्धा होती, पण आता परिस्थिती बदलल्यासारखी दिसते. उद्धव ठाकरेंनी काही दिवसांपूर्वीच विधान केलं होतं की आम्ही एकत्र आले आहोत ते एकत्र राहण्यासाठी. या विधानाने युतीच्या शक्यतांना अधिक जोर आला होता. मात्र या समीकरणात एक मोठा अडथळा आला आहे, तो म्हणजे काँग्रेस. कारण काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी नुकतीच एक घोषणा केली आहे की Mumbai महानगरपालिकेची निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार. ते म्हणाले की Mumbai महानगरपालिकेचे नेते आणि कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा द्यायचा याचा प्रश्नच नाही. आम्ही मुंबईत नेहमीच 30 ते 35 जागांवर विजय मिळवत असतो, मग आता का नाही? वडेट्टीवार पुढे हेही म्हणाले की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, पण ती जिंकणं आमचं ध्येय नाही, तर आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणं हा आमचा उद्देश आहे. हे विधान काँग्रेसच्या आतापर्यंतच्या राजकीय भूमिकेपासून थोडं वेगळं आहे, कारण महाविकास आघाडी म्हणजे Shivsena, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांची युती. पण आता जर काँग्रेस स्वबळाचा नारा देत असेल तर ही युती किती घट्ट राहणार हा मोठा प्रश्न आहे. त्यात असं दिसून येतंय की मनसे आणि उद्धव ठाकरेंची Shivsena एकत्र आलेली काँग्रेसला फारसं पटलेलं दिसत नाही, कारण मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या संभाव्य युतीबाबत काँग्रेसला विचारलं असता Vijay Wadettiwar यांनी स्पष्ट उत्तर दिलं की मनसेला सोबत घेण्याचा प्रश्नच नाही. मनसे हा काँग्रेससाठी समविचारी पक्ष नाही, म्हणजेच काँग्रेसला मनसेसोबत जाणं अजिबात मान्य नाही. त्यामुळे जर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची युती झाली तर काँग्रेस त्या युतीत सहभागी होईल का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पण पुढे वडेट्टीवार असंही म्हणाले की जर Uddhav Thackeray आणि मनसे युतीचा प्रस्ताव घेऊन आले तर आम्ही स्थानिक नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ आणि त्यात जर शरद पवार यांचा प्रस्ताव आला तर त्यावरही विचार करू. पण सध्या आमचा निर्णय स्पष्ट आहे की मुंबईत काँग्रेस स्वबळावर लढणार. त्यामुळे या वक्तव्याने राजकीय वर्तुळात अशी चर्चा सुरू झाली आहे की वडेट्टीवारांचा हा निर्णय फक्त मुंबईपुरतं मर्यादित आहे का, की राज्यभरासाठी काँग्रेसची हीच भूमिका राहणार आहे? कारण मुंबईत काँग्रेसने जरी स्वबळाचा नारा दिला असला तरीही नाशिकमध्ये मात्र चित्र वेगळं दिसतंय. तिथे महाविकास आघाडी आणि मनसेचे स्थानिक नेते एकत्र आलेत. नाशिकच्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं की भाजपच्या भ्रष्टाचार विरोधात आणि जातीय तणावाविरोधात आम्ही सर्वजण एकत्र लढणार. म्हणजेच नाशिकमध्ये महाविकास आघाडी आणि मनसे युतीच्या तयारीत आहेत आणि त्यामुळे एक प्रश्न पुन्हा उभा राहतो की मुंबईत काँग्रेस वेगळा आणि नाशिकमध्ये मनसेसोबत काँग्रेसची भूमिका नेमकी कुठे ठाम आहे? त्यात Mumbai महानगरपालिकेत मनसेची ताकद देखील कमी नाहीये. राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईतील 227 पैकी तब्बल 125 जागांवर मनसेचे चांगले उमेदवार आहेत. यात दादर, परळ, लालबाग, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप अशा मराठी मतदार केंद्रात भागांचा समावेश आहे आणि त्यामुळेच या जागांवर मनसेला मराठी मतदारांचा चांगला पाठिंबा आहे. जर मनसे आणि उद्धव ठाकरेंची युती झाली तर मराठी मतं एकवटण्याची शक्यता वाढेल, पण त्याचवेळी काँग्रेसला आपली जागा टिकवणं अवघड जाईल. म्हणूनच काँग्रेसने आधीच वेगळी भूमिका घेतली असावी असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. पण या सगळ्या घडामोडींमधून एक गोष्ट स्पष्ट दिसते, ती म्हणजे Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या आधी राजकीय समीकरणं अजूनही ठरलेली नाहीत. एकीकडे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यातील जवळीक वाढते, तर दुसरीकडे काँग्रेस स्वबळाचा निर्धार व्यक्त करत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये समन्वय साधणं आता मोठं आव्हान ठरणार आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या Rashtravadi Congress पक्षाची भूमिका काय असेल हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. त्यात पक्ष आधारित राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक नेत्याला आपल्या कार्यकर्त्यांची फौज टिकवायची आहे आणि म्हणूनच Vijay Wadettiwar यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांना न्याय मिळायला हवा. तरी Mumbai महापालिका निवडणुकीला अजून काही महिने आहेत, पण राजकीय हालचाली आत्तापासूनच सुरू झाल्या आहेत. कोण कोणासोबत येणार, कोण वेगळं जाणार हे ठरवणं आता प्रत्येक पक्षासाठी कसोटीचं ठरणार आहे. आणि जर मनसे आणि Uddhav Thackeray यांची युती झाली तर मराठी मतदारांवर त्याचा मोठा परिणाम दिसेल. मात्र काँग्रेस त्या युतीपासून दूर राहिली तर मुंबईतील निवडणुकीचं चित्र पुन्हा एकदा बदलू शकतं. Maharashtra च्या राजकारणात काय होईल हे सांगणं नेहमीच अवघड असतं, पण इतकं नक्की की या BMC निवडणुकीतही राजकीय समीकरणं शेवटच्या क्षणी उलथवली जाण्याची शक्यता तशीच कायम आहे. त्यामुळे आता हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे की अखेर या राजकीय कोड्याच्या शेवट काय होणार. काँग्रेस खरंच स्वबळावर लढेल का, की पुन्हा युतीचं पान उलटलं जाईल? या प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळतील, पण तोवर Maharashtra चं राजकारण मात्र नक्कीच तापेल. हे काहीही असो, पण पुढे जे काही घडेल याची माहिती आम्ही तुम्हाला देतच राहू. पण त्यासाठी तुम्ही आत्ताच थोडक्यातला सबस्क्राईब करा आणि ही बातमी उपयुक्त वाटली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.